राजेभाऊ यांना विविध समाज सामाजिक संस्था संघटना यांच्याकडून पाठिंबा मिळत असतानाच आता त्यात अजून भर पडली आहे ख्रिश्चन समाजाने राजेभाऊ वाजेंना आपला जाहीर पाठिंबा दिला आहे वाजेंना पाठिंबा देण्यासाठी नाशिक डायोसिएशन काउन्सिलिंग ट्रस्ट असोसिएशनची बैठक मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाली समाज मात्र नाशिक जिल्ह्यातला जो ही ख्रिस्ती समाज असेल आमच्याकडे जवळजवळ दोनशे दहा चर्चेस आहेत आणि लहान मोठे आणि बऱ्यापैकी जवळजवळ पन्नास ते पंचावन्न हजार मतदान आहे आमचं ते फक्त ख्रिश्चन धरल्या जात नाही काही ख्रिश्चन आहेत काही नॉन ख्रिश्चन आहेत परंतु जे याच्या संपर्कामध्ये जे आहेत तेवढं मतदान आहे बरोबर आहे विवाय दादा तेवढं मतदान आहे आणि हे सर्व मतदान मशलीलाच मिळेल असं नाशिक जिल्ह्याच्या ना... वतीनं मी तुम्हाला आश्वासन देतो म्हणून या ठिकाणं जो आता प्रश्न निर्माण झालेला आहे की आपण अगोदरच्या निवडणुका पाहिल्या तर त्यामध्ये कोणाला मतदान करायचं आहे काय करायचं आहे परंतु कधी कधी मतदान विकल्या पण जातं काही लोक पैसे घेतात मतदान करतात परंतु ह्यावेळेस मात्र ख्रिस्ती समाज त्यानं स्वतःची एक स्ट्रॅटेजी तयार केलेली आहे आमच्याकडं स्वतःचे लोक आहेत आम्ही स्वत याच्यामध्ये धर्मगुरू स्वतः याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि ज्वायदा सारखे लोक जर आमच्या पाठीशी तर आमचा समाज कधीही विखुरला जात नाही ही एक तेवढीच गोष्ट खरी आहे आणि ही सभा दादा दादाने फक्त एक फोन केला की बाळासाहेब या सभेला असं एक सभा आणि प्रॉब्लेम असा झाला ही जबाबदारी बनते की त्यांनी एक मोठी पाठिंबा हा महाविकास आघाडीला द्यावा आणि जो आज मी या ख्रिश्चन समाजामार्फत आपल्याला जाहीर करतो जेवढ्यांदा त्यांना महाराष्ट्रात कधी येण्याची गरज वाटली नाही ते आज महाराष्ट्रात येतात वेगवेगळ्या प्रकारची भाषणं करतायत गुलथाफा करतायत आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतायत खोटं सांगतायत जी विधानं केली गेली नाही ती विधानं तोडून मरडून त्यांना लोकांपुढे टी व्ही मीडियाच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्यापुढं टाकण्याचा प्रयत्न करतायत परंतु आपण स्वतः समजलं पाहिजे की आपल्या भल्याचं काय आहे आपल्या हिताचं काय आहे कुठलं सरकार असं आहे की जे आपल्यावरती अन्याय करत नाही काँग्रेसने आजपर्यंत साठ सत्तर वर्ष राज्य केलं परंतु सुडाचं कधीच राजकारण केलं नाही बदल्याची भावना ही कधीच ठेवली नाही जो आपल्याबरोबर आला तो आपला याचं असं समजून ज्यांनी वाटचाल केली मला असं वाटतं अशा सरकारला पुन्हा निवडून देणं ही काळाची गरज आहे आपण सर्व माझ्याबरोबर सहमत असाल अशी मी अपेक्षा करतो बाळासाहेब आपण आपला वेळ दिलात या समाजाला आपण पुन्हा मार्गदर्शन करावंच वेळोवेळी चर्चमधनं आपण याची लोकांपर्यंत ही दिली गेली पाहिजे अशी मी आपल्याला विनंती करतो राजाभाऊ आपण आज इलेक्शनमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आघाडी घेतलेली आहे म्हणजे आज जर तुम्ही बघितलं तर कुठंतरी एक चर्चा आहे नरेंद्र मोदीच नाशिकमधून लढणार परंतु मी तुम्हाला सांगतो राजाभाऊनसारखं व्यक्तिमत्व हे नरेंद्र मोदींपेक्षा उज्जव आहे राजाभाऊ या समाजाची बरीचशी कामं आहेत जी आपल्या माध्यमातून आम्हाला पुढे न्यायची आहे मी आपले सर्वजण इथे जे काही उपस्थित झालेत या समाजाला आपण मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे माझ्या वतीने माझ्या परिवाराच्या वतीने या समाजाच्या वतीने तुमचे धन्यवाद मानतो जाहीर पाठिंबा मा मिळाल्यानंतर राजाभाऊ वाजे यांनी ख्रिश्चन समाजाचे आभार मानले त्याची माहिती आमच्यापर्यंत येणार हे मला वाटतं तुमच्या काम करण्याच्या दृष्टीने जास्त वाटत आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एक आश्वस्त करू इच्छित जेव्हा मध्ये बसलो होतो तेव्हा फादरनी काही गोष्टी विस्तृतपणे खूप समजून सांगितली ज्यामध्ये एकूण परिस्थिती होणारे हल्ले होणारा त्रास आणि त्यानंतर कपरस्कार म्हणजे सिमेंट्रीसाठी असलेले अडचण या सर्व गोष्टींबद्दल सर्वत्र विस्तृत त्यांनी माहिती दिली मी त्यांनाही सांगतो आणि आपल्या देखत सर्वांना सांगतो आजपर्यंत काम करत असताना सामाजिक विध ही जशी पूर्वी होती तशी कशी राहील यासाठी सतत प्रयत्न केले कोणताही समाज घटक हा वेगळा नसतो या भारतीय संस्कृतीत सर्व समाज घटक एकत्र पाहिजे आणि जी विण आता जी मी सामाजिक विण आपण म्हणतो जी विण फुकत चाललेली आहे ती विण न तुटता पुन्हा सांगली गेली पाहिजे आणि त्यासाठी काम करायचं आहे हे आपल्या सर्वांना करायचं आहे त्याच्यात कुणाला दोष देण्यापेक्षा मतदानातून ते सिद्ध करायचं आहे आणि मतदानातून सिद्ध केल्यानंतर आपण सर्वांनी मिळून ते काम न्यायचं आहे यावेळी धर्मगुरु पास्टर प्रवीण गुले नाशिक ट्रस्ट असोसिएशन अध्यक्ष अजय श्रीवास्तव माजी नगरसेवक शार्लेट नाडे यांनी ख्रिश्चन समाजाच्या जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर माजी आमदार वसंत गीते सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड महानगर प्रमुख विलास शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाड काँग्रेस शहराध्यक्ष आकाश छाजेड पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत राजेभाऊ वाजे यांना पाठिंबा जाहीर केला राजेभाऊ वाजेंना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येने ख्रिश्चन बांधव उपस्थित होते या पाठिंब्यामुळे राजेभाऊ वाजे यांची नाशिक लोकसभा मतदारसंघात ताकद वाढली आहे